श्री श्री गुरुकुल येथे जागतिक योग दिवस साजरा, सातशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग. तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथे एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने आर्ट ऑफ लिव्हिंग परिवार व श्री श्री गुरुकुल यांच्या संयुक्त विद्यमाने योगासन, प्राणायाम व ध्यान घेऊन जागतिक योग दिन साजरा करण्यात आला. योग दिनाची सुरुवात आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते योग गुरु श्री श्री रविशंकर गुरुजी यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. प्रतिमेचे पूजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा ज्येष्ठ योग प्रशिक्षक डॉक्टर जितेंद्र कानडे यांच्या हस्ते करण्यात आले. मुख्याध्यापक तथा योग प्रशिक्षक लक्ष्मण नरे यांनी योगासने, प्राणायाम, ध्यान यांची माहिती देऊन व ओंकार व प्रार्थना घेऊन प्रात्यक्षिके करून दाखवली. यावेळी हळूहळू चालण्यापासून ताडासन, वृक्षासन, त्रिकोणासन, पद्मासन, कटिचक्रासन, पर्वतासन, योगमुद्रा, अर्धमत्स्येंद्रासन, वज्रासन, शिशुआसन, शलभासन, भुजंगासन, हलासन, धनुरासन, नौकासन, पवनमुक्तासन, सर्वांगासन, मयुरासन, शीर्षासन, नाडी शोधन प्राणायाम, भ्रामरी, भस्त्रिका प्राणायाम आदींचे मार्गदर्शन योग प्रशिक्षक लक्ष्मण नरे यांनी केले व शेवटी प्रार्थनेने करण्यात आली.
पोझिशन मध्ये लेफ्ट साइड तुमचा डावा हात कुणीकडे? इकडे इकडे. हा, गुड. अँड टू मिडल, मध्यभागी अँड then right. हा, असं आता ह्यानं कसं झालं तसं गुडघ्यावरती या.
यावेळी मुख्याध्यापक शिवराज भुजबळ, रामेश्वर सावंत, ज्ञानेश्वर बंडगर, विशाल महाबुले, अर्जुन माशाळकर यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
व्हेरी गुड. दोन्ही हात कमरेवरती, कमरेवरती बॅक साईडला पाठीमागे, बॅक साईडला बेंड डाऊन.